Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
खूप छान शिकवलं मॅडमनी. तसंच अधूनमधून पटेल मॅडम तुमच्या क्लासमध्ये येत होतो, नंतर मी पण अधूनमधून तुमच्या क्लासमध्ये यायचं, बरोबर? मी पण छान शिकवलं असेल, मी अशा अपेक्षा करतो किंवा ठीक आहे, मी पण तुम्हाला छान शिकवलं असेल. अं, प्रथम मी असं विद्यार्थ्यांना सांगतो की बाबा ठीक आहे, तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करा, जेणेकरून की बाबा ठीक आहे तुमच्या तुम्हाला जे काही ह्या क्लासमध्ये उणीव असते किंवा ताईंची आपल्या काय अपेक्षा आहेत, आपल्याला काय आवश्यकता आहे, ह्याच्यानंतर आपला कोर्स कुठला यावा, जेणेकरून की बाबा ठीक आहे बघा येणाऱ्या काळामध्ये ताई पण आपल्या इथं येत आहेत रेस रेसमध्ये, आलं लक्षात? मग त्यामुळे ताईंना पण आपली गरज आहे. आणि ताईंचं एक असं मत आहे की महिला सक्षमीकरण करायच्या. मग महिला सक्षमीकरण करायचं म्हणजे काय, की बाबा जेणेकरून महिला आपल्या आपल्या पायावरती उभी राहावी असं त्यांचं एक मानस आहे, त्यांची इच्छा आहे की बाबा ठीक आहे की महिला आपल्या, आता बघा आपण काय करतो, जरा काय करायचं म्हटलं की होय हो दहा रुपये देता का, तो मुलगा ओरडतोय, दुपारी आईस्क्रीमवाला येतोय आणि मुलगा खूपच रडतोय, मग त्याला ते खायला घ्यावं लागतं. मग आता आपण काय करतो, ह्यांना पैसे मागतो. मग हे काय म्हणतात, काय की तुझं हे रोजच आहे, हे आलं ते आलं. मग बघा ते जर का आपण स्वतः जर का कमवत जर का असेल तर त्यांना आपलं होय हो होय हो करायची काय गरज आहे का? नाही. मग जेणेकरून तुम्हाला घरी बसून की आपल्याला काय खर्च असून दे, काही असून दे, कोण आले गेले पाहुणे वगैरे, तर आपण आपल्या आपण पैसे मिळवू शकतोय. बघा शिवण क्लास आणि ब्युटी पार्लर एक असे कोर्स आहेत की जेणेकरून आपण आपल्या सासूंचं, सासऱ्यांचं, आपल्या मिस्टरांचं, आपल्या मुलांचं बघून सगळं काय करू शकतोय. आलं लक्षात? आता मी बघा, मी पण स्वतः एम ए बीएड आहे, पण मी आज काय करतोय, शिवण क्लासेस घेतोय. आलं लक्षात? आता शिवण क्लास दृष्टीकोन कसा असतो बघण्याचा, अरे इथे जेंट्स आहेत, नको बाबा इथं आपल्या शिवण शिवायला आपण कपडे नको टाकायला, कारण का जेंट्स काय करतात, मापावर घेतात ना. मग आपण काय करतो, लेडीज इथं आहे ना तिथे जातो. मग जास्तीत जास्त लेडीजचा कल काय असतो की जिथं लेडीज आहे तिथंच आपण जावं. मग जेणेकरून आपण टीचिंग असू दे काय असू दे आपण त्यांना सांगता येतं, असं एक आपलं मत असतं. मग हा जो क्लास आहे ना अतिशय बाळांनो छान झाला. गेले वीस वर्ष झाला आम्ही क्लासेस घेतोय, की आम्ही जे क्लासेस घेतो पण आता आम्ही क्लासेस कसे घेतोय, तुमचे पैसे घेतोय आणि नंतर आम्ही तुम्हाला शिकवतोय. पण त्यांची एक अशी इच्छा आहे की तुम्हाला एक असा कोर्स द्यायचा की जेणेकरून तो कोर्स तुम्हाला फ्रीमध्येच मिळावा. कुणाला असं वाटतं का हो? वाटतं ना तुम्हाला फ्रीमध्ये कोर्स मिळावा? हा, मग तुमची इच्छा जी आहे ते ताईंना जर का बोलून दाखवली ते ताईंची लक्षात येईल. मी जर का सगळं बोलत ताईंना काय वाटेल, अरे बाबा हाच बोलतोय सगळा, बरोबर आहे ना? मग तुम्हाला जे काय वाटतं, तुमच्या काय अपेक्षा आहेत ताईंच्याकडनं, ते तुम्ही तुमचं मनोगत मध्ये व्यक्त करायचंय. आलं लक्षात? बघा काय काय आता शिवण क्लास केले असतील, काय काय ब्युटी पार्लरचा कोर्स केला असेल, काय काय आरीवर्कचा कोर्स करायचा असेल, पण पैसे अभावी आपल्याला तो करता नाही आला.
लक्षात आलं का? मग तुम्हाला जर का वाटायचं का असेल की बाबा एखादा कोर्स आपल्या ताईंच्या फ्री मिळावा, बरोबर? आपल्याला काय करायचं, फक्त ताईंना सांगायचंय तर मला असा असा कोर्स पाहिजे आणि मला ते मला करण्याची खूप इच्छा आहे. मग तुम्ही ते तुमच्या तुमच्या शब्दात ते व्यक्त करायचं. आलं लक्षात? धन्यवाद. आज बघा, आज आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित दाखवली. कांबळे सरांच्या मुळा मुळं आपल्याला ताईंची ओळख झाली आणि ताई आज कार्यक्रमाला कांबळे साहेबांच्या मुळेच इकडे आलेले आहेत. कारण माझी आणि ताईंची काही ओळख नव्हती. तर मी सहज आपल्या काल रात्री फोन केला की ना कांबळे सरांना की सर आपल्याला अशा असे वक्ते पाहिजेत. आणखी बघा, देव जर का द्यायला बसला तर देव इतकं देतो इतकं देतो की घेणाऱ्यांची जुळी भरते आणि फाटते पण. तसं आजचा जो क्षण आहे तो असाच आहे. माझा तो वीस वर्षामध्ये जो अनुभव आलेला नाही तो त्यांच्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनिटं मी त्यांच्याशी बोलून मला तो चांगला अनुभव आला. ताई धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. आणि खरोखरच मला असं वाटतं की ताई तुम्ही काय तर द्याल असं एक मला एक अपेक्षा आहे आमच्या विद्यार्थ्यांना. आणि विद्यार्थ्यांची अपेक्षा काय असते की खरोखर बाबा वक्ते असं मला पण विद्यार्थी म्हणत होते सर वक्ते अशा ना की जेणेकरून आम्हाला बाबा फ्युचरमध्ये त्याचा काहीतरी फायदा व्हावा. बघा पॉलिटिक्स जे असतात ते काय करतात, येतात थोडंसं भाषण करतात निघून जातात, पण आम्हाला काही देत नाहीत, फक्त आश्वासनच देतात. बरोबर पवार मॅडम? आता पण आपल्याला कोणी काही दिलं का? फक्त आश्वासनच दिलं आपल्याला, फक्त मशीन देतो तुम्हाला कोर्स देतो असं म्हणतायत, पण कुणी काही दिलेलं नाही. आणि आपल्याला पुरेल असं तर काहीच दिलं नाही त्यांनी. बरोबर आहे ना? विद्या एक अशी असते की जेणेकरून बाबा ठीक आहे ते पॉलिटिक्सवाले येऊन दे जाऊन दे काय होऊन दे, एकदा काय विद्या तुमच्या जर का हातात आली तर ते काय कोण घेऊन जातं का? नाही. मग ताईंचं मत असं आहे की देताना असं द्यावं की त्या व्यक्तीने मरेपर्यंत आपली आठवण काढावी. लक्षात आलं? मग तुम्ही तुमची अपेक्षा काय आहे ते ताईंना सांगा. मला इथं बोलायची संधी दिली आणि दोन मिनिटं माझं कौतुक पण तुम्ही सगळ्यांनी केलं, आता करतीलच केलं नसले तरी, कारण भाषणात ते करावंच लागतं, बरोबर. ह्याच्यानंतर मी प्रथम आमच्या क्लासच्या धडाडीचे उमेदवार आणि अगदी परखडपणे बोलणारे पवार ताई त्यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. मोठ्याने त्यांचं टाळ्या वाजवा.
मी रेणुका पवार. माझं लग्न झालं तेव्हा मला खूप शिवण क्लास करायची खूप इच्छा होती. तर मी पुण्याला गेले, राहिले तिथं, तर शिवण क्लास करत होते, पण तिथं काही शिकण्याचं काही मला हे होत नव्हतं. मुलगा मुलगी माझी छोटी होती, सहा सात महिन्याची, तर मला जाऊ देत नव्हते सासू सासरे. इथं पण जाऊ देत नाही, आता पण जाऊन देत नाहीत आणि मिशनवर बसू पण देत नाहीत. पण इतकी इच्छा माझी मिशनवर बसायची किंवा ते शिवायचं आणि दुसऱ्यांकडे जाण्यापेक्षा बाबा आपण बी काहीतरी घरात बसून करावं. आणि दुसऱ्यांकडे जरी ब्लाऊज टाकायला गेलं ना तर तिथं नाही टाकायचं, इथं नाही टाकायचं, इथं त्या बाई म्हातारी बाई जाऊ जाऊन टाकायचं. तर असं टोक्या टोक्यामध्ये आहे ना खूप म्हणजे एकत्र वाटायचं की बाबा आपली इच्छा काहीतरी आपण पूर्ण करीत केली पाहिजे. पंधरा वर्ष झालं मी ना शिवण क्लाससाठी खूप खूप तडफडत होते.
पण खरंच सरांनी ना मला बाजार बाजारामध्ये भेटले सर, सरांकडनं पाम्पलेट घेतलं, वाचलं, इतका आनंद झाला ना, खूप म्हणजे खूप आनंद झाला. तर सरांना मी बोलले सर किती वाजता क्लास असतो, तर दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी मी सरांकडे गेले आणि फॉर्म भरला आणि तिथं जॉईन झाले. जॉईन झाल्यावर सर एकदम कडक वाटले, एकदम स्ट्रिक्ट, एकदम स्ट्रिक्ट वाटले. बापरे म्हणलं टीचर असले तर बरं झालं असतं, सर आहेत म्हणल्यावर आता आपल्याला बोलता पण येणार नाही आणि जे काय आपलं चुकलं असेल तर आपल्याला काहीतरी बोलते ना. त्यात माझी आठवी झालेली आणि मला लिहिता वगैरे येत नाही, वाचायला वगैरे येतं माझ्या माझ्या म्हणजे मला जेवढं पाहिजे तेवढं आहे, पण आता सर आता तोंडी बोलले तर आपण कसं लिहायचं बाबा. पण सर रिपीट रिपीट करत होते, रिपीट रिपीट सांगायचं तर मी लिहित होते. तर सरांनी इतकं आपलं लिह-, लिहिणं वगैरे काय सांगितलं नाही, काय जोर जबरदस्ती केली नाही. मग हळूहळू सर इतकं आवडायला लागले ना आम्हाला, खूप आवडायला लागले. मग सरांनी इतकं छान शिकवलं ना, शिवण क्लास खूप छान शिकवलं. आणि माझ्या डोक्यात तर जाणं नव्हतं, कारण की मी आहे ना सासू सासऱ्यामध्ये राहत होते आणि सासू सासरे पण आहे, सासू कधी बसू देत नाही मशीनवर, कधी भांडत होते. तर आता दोन तीन दिवस झालं बसू देते, नाहीतर मी आता दोन महिने झाले मी क्लास करते तर मला एकदाही नीट बसू दिलं नाही. आणि नवऱ्याने आवर्जून आवडीने मिशन आणून दिली, ती पण सांगोल्यावरनं नवरा बायकोने आणली इथं मिशन आम्ही, तर ते म्हणजे त्यांच्या मित्राकडनंच आणली. आणि मग मशीन कशाला आणली हे ते इतकं भांडणं करायला लागले. मग सर बोलले की आपल्या इथं ओळखीचे आहे, इथं घ्यायला पाहिजे होतं. मग मी म्हणलं सर त्यांच्या ओळखीने त्यांनी आणले म्हणलं. तर सर म्हणले छान आणले. सर म्हणले पेढे द्या. तर मी आता पेढे कशी देणार, पेढे कशी देणार, माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही. आणि सरांनी मला पेढे मागितले. तर मी माझ्या मिस्टरांना सांग म्हणजे माझ्या मिस्टरांना सांगितलं तर सासूने ऐकले. सासू ऐकले, सासू काय म्हणते क्लासचा चालली ना एवढीच मेहरबानी कर, हिला दे त्याला दे, अजिबात करायचं नाही. तर खरंच मॅडमनी, साक्षी मॅडम, ह्या ह्या मॅडम ह्या मॅडमनी तर खूप चांगलं शिकवलंय. इतकं म्हणजे त्यांनी शिकवलंय ना तर लगेच डोक्यात घुसायला येतं ते माझ्या. म्हणजे असं संसारामध्ये कसं असतंय, संसारामध्ये घरातून निघायचं आणि तिथं जायचं करायचं म्हणलं की डोक्यात घुसत नाही, का की आपलं मन कुठं असतं, लेकरांजवळ असतो, घरी असतं, पण ते लवकर घुसत नाही. पण मॅडम इतकं समजावून बारीकाने सांगत होते ना खूप. तर माझ्या अपेक्षा खरंच अपेक्षा मनापासून अपेक्षा आहे. तर मॅडम आम्हाला फी फी वगैरे आता पुढच्या टपला भरता येत नाही एक महिनाभर, तर खरंच इतकी अपेक्षा आहे की मॅडम एक महिनाभर तुम्ही वा-, वाढून द्यावी आणि काय असेल ते वाढ तुम्ही बघावं असं माझी अपेक्षा आहे. तर एक महिना खरंच आमचा अजून क्लास व्हावा असं वाटतंय मला, की झालं तर मग अजून मुली आवर्जून अजून येतील, आवडतून येतील. तर मॅडम खरंच यावी एवढी अपेक्षा. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. क्लासला येऊन खरंच खूप छान वाटलं बरं का. सरांचं सर शिकवतात ते एकच नंबर आहे. मॅडम पण छानच. सगळ्यांनी दोघांनी खूप छान शिकवलं. आम्ही तिघांनी खूप छान शिकवलं आणि आम्हाला खरंच छान वाटलं. मी असं काही शिकले ना मॅडम की मी ह्या दोन महिन्यातच माझे सतराशे अठराशे रुपये इन्कम झाले. मी म्हणजे ब्लाऊज बाहेरचे घेऊन शिवले.
म्हणजे इथून पुढे असं उमेद आली की बाबा आपण आता काहीतरी करायला पाहिजे, आता आपण काहीतरी शिकायला पाहिजे. ते सरांकडून आम्हाला मॅडमकडून मिळालं मला. आणि त्यामुळे आता पाय टाकत टाकत चाललोय पुढं आणि ते आमच्याकडे स्वतःकडे पैसे यायला लागलेत आता. आता आपण काहीतरी करणार आहे, आपण काहीतरी करणार आहे, येणार आहे आपल्याकडे. आता हात पसरायची गरज नाही. मस्त मिस्टर न मागता देतात, कितीही पाहिजे तुला सांग, असं जीवाच्या पाड सगळं सगळं असतं, फक्त स्वतःच पाहिजे ना काहीतरी. मग त्यासाठी पण काहीतरी करायसाठी मग सरांचा कोर्स बघितला. मग आलो सरांचं म्हणजे पहिल्यांदा थोडीशी कडक वाटले, पण परत एक दोन दिवस गेले की काय नाही, फ्रीली एकदम फ्रीली माइंड. जेवढं असं घरी असतं ना तेवढंच ग- शाळा असं त्यांच्या क्लासमध्ये. खरंच छान, खूप छान वाटलं, मस्त एकदम, काहीच प्रॉब्लेम नाही आला कुठल्याच गोष्टींचा. मॅडम ही सरांनी पूर्ण सॉल्व्ह केलं आम्हाला. म्हणजे कुठल्या अडचणी असेल काही असेल, सरांनी म्हणजे असं आम्हाला फ्री माइंड शिकवलं, जसं पाहिजे तसं हसून खेळून. असं दडपणात आम्हाला कधीच नाही सरांनी शिकवलं, एकदम फ्री माइंडने. तुम्हाला काय हवंय, काय चुकलंय नाही कळत ना रिपीट घ्या, नाही कळत ना रिपीट घ्या. सरांनी रिपीट रिपीट रिपिटेशन करून आम्हाला खूप छान शिकवलं. आणि त्यानंतर आम्ही आता घडलोय आणि आता मी इथून पुढे आम्ही पुढे जाणार आहे. आणि सरांचं पण thank you, कारण की आम्हाला खूप छान शिकवलं तुम्ही. Thank you.
माझी पहिल्यापासून खूप इच्छा होती की मी पार्लर करावं. मला पहिल्यापासूनच खूप आवड आहे. मी बरेच दिवस मॅडमला विचारत होते, कधी चालू होणार आहे इथं बॅच, कधी होणार आहे. प्रथम मीच फॉर्म भरला पार्लरचा आणि चालू केलं. ही मुलगी आहे माझी अजून नऊ महिन्याची आहे, नऊ दहा महिन्याची आहे ती. तिला घेऊन मी कोर्स पूर्ण केला. आमचं इलेक्ट्रिकचं दुकान आहे खाली, ते दुसरीकडे शिफ्ट केलंय, तिथं मी पार्लर चालू करते आता. बस.
मी सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करते, तसेच पटेल सर, साक्षी मॅडम आणि अ, पटेल मॅडम यांचं. सुरुवातीला मला असं म्हणजे मी घरात बोलले होते की मला कोर्स करायचा आहे ते वगैरे. मग सर्व सुरुवातीला माझे पप्पाच म्हणले नको म्हणले, म्हणजे आर्थिकदृष्ट्या पैशाच्या हे पण आणि पैशाच्या खर्चाने किंवा असं जरा परिस्थिती डाऊन असल्यामुळे नको म्हणले. परंतु मला असं शिकायचंच होतं आणि अ, म्हणजे सुरुवातीला पप्पा म्हणले की टेलरचा कोर्स कर, टेलरिंगचा. तरी मी म्हणलं की नाही, मला ब्युटी पार्लरचाच कोर्स करायचा आहे. म्हणजे माझी लहानपणापासूनच आवड होती की मला ब्युटी पार्लर म्हणजे नटणं सजणं वगैरे असं मला आवडत होतं ते लहानपणापासून. आणि मी व- मग माझ्या ह्या छोट्या बहिणीने जाहिरात आणली की असं म्हणजे घरी की अं, मामाच्या मुलीने की, की अं, म्हणजे ब्युटी पार्लरचा कोर्स आलाय वगैरे मोहोळमध्ये म्हणून. मग त्याच्यानंतर मी घरच्यांना वगैरे सांगितलं सगळ्यांना. मग कोर्स कोर्समध्ये आल्यावर सरांना पण सांगितलं की मला ब्युटी पार्लरचा साईडने मला शिकायचं आहे, म्हणजे हे असं. मग सरांनी स- मग हो वगैरे म्हणले, मग फॉर्म वगैरे भरले. मग त्याच्यानंतर ना दोन महिने कसं गेले हेच कळलं नाही. सगळे असं म्हणजे कसं घरातले असल्यासारखंच राहिले माझ्यासोबत. माझा स्वभाव असं थोडासा बोलका असल्यामुळे मी पटापट असं सगळ्यांशी मैत्री केली, बोलले आणि आणि सरांशी पण सतत बोलत बोलत असायची. ती सर म्हणायची तरी पण कळले वगैरे असं तसं, म- म्हणजे मला पण कळले वगैरे हे ते असं. पण मी तरी पण विचारत राहायची काहीतरी चुकू नये आपल्याकडनं, जसं त्यांनी आपल्याला एवढं सगळं एवढं एवढं असं जीवाची मेहनत करून वगैरे शिकवलेलं आहे, ते कुठं असं म्हणजे आपण पण कमी पडू नये. आणि सरांनी पण म्हणजे असं थोडंफार सरांना माझा पण फार फार त्रास झाला, पण
काय नाही, हे काय त्रास आहे, त्रास वगैरे काय नाही.
पण माझी जरी आणि माझ्या थोड्याफार चुका पण होत होत्या, पण सरांनी मला समजावून वगैरे हे ते सांगितलं. ऑल सगळं पूर्ण माझ्या फॅमिली सकट सरांनी सगळ्यांना म्हणजे समजावून घेतलं वगैरे. आणि माझ्या माझ्याकडून किंवा माझ्या फॅमिलीकडून पण थोडंसं काय असं चुकीचं काय बोलणं वगैरे झालं तर सरांनी मला सम सरांनी मला माफ करावं वगैरे असं मला वाटतं.
असून द्यावं होतात, नका घेऊ. काय नाही, काय असं.
आणि सर मला एकदम असं वडिलांसारखेच असं सतत सांगत होते की बाळा असं नाही असं, मॅडम पण असं सांगत होते की बाळा असं नाही असं हे कर, ज्या अर्थी तू ब्युटी पार्लरचा कोर्स लावलाय त्या अर्थी हे असं वागावं, असं करावं, हे करावं, ते करावं. तसेच माझ्या स्टाफ मधले पण मला सांगत होते की हे असं बोललं पाहिजे, असं वागलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे. तरी मी असं रागाला कधीच नाही मानले, म्हणजे रागाला कधीच नाही गेले की आपल्यासाठी चांगलं सांगायला लागले, पुढे फ्युचरमध्ये फ्युचरमध्ये आपल्याला लागणार आहे आणि रागाला वगैरे न जाता हे शिकलं पाहिजे वगैरे. आणि सरांना माझ्याकडून काही दुःख वगैरे झालं असेल किंवा मॅडमलाही झालं असेल तर त्या दोघांनी आणि साक्षी मॅडमलाही झालं असेल तर त्यांनी पण मला माफ करावं. आणि माझ्या पुढच्या पण आयुष्यात मला <laughs> त्यांचा आशीर्वाद किंवा शुभेच्छा तर असणारच आहेत आणि माझ्या पण सरांना.
हो.
सोनाली अजिनाथ मिटकरी. मला ब्युटी पार्लरच्या कोर्सची जाहिरात आमच्या बारावीच्या शेवटच्या पेपर दिवशी मिळाली होती. आणि मी पप्पांना घरी म्हणलं मला कोर्स करायचा आहे. मग पप्पा म्हणलं, पहिल्यांदा म्हणलं नको. म्हणजे पप्पांना काय वाटलं की सोळा हजार रुपये फी आहे, सोळा हजार फी आहे. मी म्हणलं नाही, अं, विचारून बघा. मग सरांनी मॅडमला विचारलं आणि मग भरला माझा फॉर्म. आणि मला खूप आवडला कोर्स, इतका आवडला ना बस. आणि मी सहाशे रुपये कमवले सुद्धा.
अरे वा वा वा. मस्त मस्त.
धन्यवाद सर.
ओके.
माझं नाव अनुष्का काळे. मी मोहोळमध्येच राहते. पार्लर म्हणजे मला आवड नव्हती, पण मम्मीने सांगितलं म्हणून मी गेले. मला म्हणजे वाटलं नव्हतं इतकं भारी असेल, बट गेल्यानंतर खूप छान वाटलं. खूप आवडला मला कोर्स आणि मी हजार रुपये पण कमवले.
अरे वा वा.
प्रतीक्षा प्रमोद जाधव. मला क्लास क्लास नव्हता आवडला, शिवण क्लास नव्हता आवडत, ब्युटी पार्लर करायचं होतं, पण अं, परत परत आवडू लागलं.
अरे बापरे, का वाचलं
सरनी, साक्षी मॅडम साक्षी मॅडम खूप छान आहेत. साक्षी मॅडमनी खूप प्रोत्साहन केलं.
आम्ही.
<laughs> नाही सर, तुम्ही पण तुम्ही पण लय आवडलं होतं, छान शिकवत होता सर. खूप रागान असं वाटत होतं की सर आता लय कावतील, लय मारागोचील, काय नाही वाटलं सर, खूप छान वाटलं. धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
त्यामुळं मला क्लासला यायला जमलं नाही आणि मला मातीची ॲलर्जी असल्यामुळे जरा पायाला त्रास झाला, म्हणून मी एकच महिना आली आणि एका महिन्यातच एवढे शिकले की बास. सरांनी खूप छान शिकवलं आणि आमच्या साक्षी मॅडम तर लय छान शिकवते त्या, प्रत्येक गोष्ट अशी समजून सांगते त्या. त्यांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे.
धन्यवाद मॅडम.
मी अश्विनी तांबवे. अं, मी अगोदर सरांसोबत अं, अंकुलीच्या एका बॅचसोबत गेलते क्लास करायला आरीवर्कचा.
त्यावेळेस मला कळलं की म्हणजे क्लास बाहेर घेणं किंवा बाहेरच्या गावी जाणं, म्हणजे असं वाटायचं की सर फक्त प्रत्येक गावी जाऊन पैसे कमवतात किंवा असं करतात, पण जे काय स्ट्रगल असतं किंवा घरचं काय बाहेरचं काय हे सगळं मला सरांसोबत अंकुलीला क्लासला गेल्यावर कळलं. आणि सरांनी शिवण क्लासला मी एक महिना झाल्यानंतर एक बॅच एक महिन्याची बॅच झाल्यानंतर मी गेले, सतरा तारखेपासून क्लास चालू केला, तरी पण एका महिन्यात मला सरांनी ब्लाऊज साक्षी मॅडमनी मॅडमनी छान शिकवलं. आणि म्हणजे असं थोड्या दिवसात किंवा असं नाही की एक महिना झालाय किंवा दोन महिने झाले तुम्ही दहा दिवसात पंधरा दिवसात, सर त्या म्हणजे त्या किंवा कितीही वेळ असो त्या वेळात सर कंप्लीट करून घेतात. आणि माझं बी बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणतात चांगल्याच प्रकारे माझ्याकडून करून घेतलं. आणि सरांनी म्हणजे असं गरजू मुलींना किंवा गरजू महिलांना बाहेर तसं गे बघायला गेले तरी असं दोन महिन्यात ड्रेस किंवा ब्लाऊज असं कंप्लीट करून घेत. असं म्हणत नाही की मी पूर्ण चांगल्या प्रकारे किंवा म्हणजे पूर्णच परफेक्ट होतील असं नाही, पण हळूहळू प्रॅक्टिस न होईल. कारण असा विषय आहे की ह्याच्यात जेवढी प्रॅक्टिस करण तेवढं चांगलं होतं. म्हणजे कोणतंही क्षेत्र असू दे त्याला प्रॅक्टिस सराव लागतोच. आणि तसं प्रॅक्टिस जर केलं तर सगळ्यांचंच परफेक्ट होईल. तसं माझं ब्लाऊजचं बऱ्यापैकी झालंय. कोणतंही क्षेत्र असतं त्याला प्रॅक्टिस सराव हे गरजेचं आहे. आणि तसं सरांनी पण आम्हाला खूप छान शिकवलं. आता जेवढं शिकवलंय तसं आम्ही पुढे प्रॅक्टिस केली तर आम्ही पण एकदम परफेक्ट एकदम छान शिकू. आणि सरांनी आम्हाला छान शिकवलं, साक्षी मॅडम छान शिकवलं. सगळ्यांचा मी आभार मानते. धन्यवाद.
Okay, thank you.
Akash Gaikwad. मी अ, घरातील सासू-सासऱ्यांनी मला हाकलून लावलं होतं. इकडं मी मोहोळमध्ये राहिले होते. म्हणजे त्यांच्या त्यांच्या माझं काही नव्हतं. पण अ, नंतर ना मग मिस्टरांनी घरातले नकार होता आधीपासून पार्लरला. ब्लाऊज हे शिक म्हणायचे, पण पार्लरला नकार होता. तसला धंदा आमच्या घरात करायचा नाही. <laughs> पण माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी हे केलं, फॉर्म भरला, ते म्हणजे करच म्हणलं तू पूर्ण, तुझी इच्छा आहे ना तू कर. शिक्षणाला पण माझा माझ्या कधी त्यांचा विरोध नव्हता. त्यांनी माझ्यासाठी खूप केलंय आतापर्यंत, पण अजून पण करत आहेत. त्यांनी मला फॉर्म पण भरला आणि हे पण केलं त्यांनी. खूप त्यांनी माझ्यासाठी हे केलंय. आणि साक्षी मॅडमनी पण खूप मला समजून घेतलं प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या, म्हणजे माझ्या पैशाच्या बाबतीत किंवा क्लासच्या मला काही समजत नसेल तर चार तास आणखी एकदा आणखी एकदा समजावून सांगणं आहे. पटेल सरांनी पण घेतलं समजून. मॅडमचा आम्हाला इतका सहवासच लाभला नाही. <laughs> थोडे दिवस लाभ लाभला, पण त्यांनी पण छान आम्हाला हे केलं. हम्म. आणि आता इथून पुढं पण जास्त हे होईल असं मला वाटतंय, कारण आमच्या इकडं कोणच नाही पार्लरचं. <laughs> मी एकटीच झाले तिकडं. <laughs> आणि सासू सासरे पण शांत बसले दादा. मी तिकडे आहे सासू सासरेकडे, त्यांचं आणि माझं काय नव्हतंच आधीपासून, ते पण छान आहेत. <laughs> त्यांचं त्यांचं मुलांचं हे पण पण असं पार्लर नाही करायचं, तो शिवण क्लास कर. माझा शिवण क्लास आधीच झाले, हे लहान होती मुलं दोन्ही पण, ही तर खूप छोटा होता तेव्हा झाले माझं शिवण क्लास. हे सरांपाशी नाही झालं, पण माझी इच्छा होती मला अजून पुढे शिकायचं शिवण क्लास पण, पण पैशाच्या अभावी मी नाही करू शकले. मी फक्त पार्लर आता करू, नंतर आल्यावर शिवण क्लास आणखी करू, असं झालं माझं.
आणि ह्या आणखी आणखी क्लास यावा शिवण क्लासचा किंवा पार्लरचा, या पार्लरचा पुढचा क्लास यावा, ऍडव्हान्स आणि हे मेकअप आहे त्याच्या पुढचा. हो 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 एच डी मेकअप, हा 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 त्याच्या पुढचा मेकअपचा कोर्सेस आपल्या मोहोळमध्ये यावं अशी अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी आम्रपाली चौधरी. मी सुरुवातीला शिवण क्लासलाच ऍडमिशन घेतलेलं, पण मला पार्लर कराय करायची आवड होती. मी घरच्यांना बोललेले अगोदर पार्लर करायचं, पण मी आले आणि फी बघितली अगोदर, नं- पहिल्यांदा शिवण क्लासचा फॉर्म भरला आणि नंतर दोन तीन दिवसांनी पाहिलं पार्लरला छान शिकवत होते. मग नंतर मी पार्लरला पण ऍडमिशन घेतलं, छान शिकवलं सगळं. आम्ही काही शिक
माने मला क्लास खूप आवडला. मी बरंच काही शिकले. सरांनी खूप सपोर्ट केला मला. साक्षी मॅडमनं पण खूप छान शिकवलं. मला खा क्लास खूप आवडला.
ते हे ड्रेस टॉप आपला टॉप शिवून दिलेलं त्याचं काय ते पण सांगा.
सर राहू द्या.
टॉप शिवून दिलेला thank you म्हणायचं फक्त.
राहू दे सर, दे. Thank you, बस एवढं.
ओके.
माने मी शिवण क्लास केला. शिवण क्लास हा दोन महिने पूर्ण झाला आणि एवढ्याबद्दल मी आभार मानते.
तेवढं बोलता येणार नाही. पहिल्यांदा मी तर बोलाले तुमच्यासमोर. सर, तुम्ही खूप छान शिकवलात मला. असं काय तुमच्याबद्दल काय बोलू मला काय समजेना. तुमचं इतकं स- शिकवणं मला आवड आवडलं ना, काय सांगू सर, तुम्हाला बोलता येणार नाही सर.
बोला बोला, थोडं थोडं बोला मॅडम बद्दल बोला थोडंसं.
मॅडमचं बी दोन्ही मॅडम.
मिस्टरचं पण थोडंसं कौतुक करा. त्यांनी पण तुम्हाला खूप सहकार्य केलं. कारण त्यांच्यामुळे आज आपण इथं आलो, त्यांच्यासाठी पण बोला थोडंसं तुमच्या घर.
हो. मी सर्वांचेच आभार मानते की आम्हाला एवढं सपोर्ट केल्याबद्दल. माझ्या घरचे मॅडमनी आणि सरांनी खूप सपोर्ट केला, मला खूप समजून घेतलं. माझं स्वप्न होतं की मी शिवण क्लास करावं, म्हणजे स्वतःच स्वतः शिवून असं हे करावं, मला असं वाटत होतं. पण मला पहिल्यांदा भीती वाटली की सर कसे असेल, तरी बी मला नंतर नंतर कळलं सर इतकं चांगली येते की आता मला वाटत नाही सरांना असं सरांपासून दूर जावं. हा. सरांनी लय सपोर्ट केला. सर, तुमचं बी लय धन्यवाद.
आजच्या म्हणजे मी जे बॅच घेतली पार्लरची, मी जास्त करून पार्लरचंच पूर्ण केलंय सगळं. <laughs> शिवण क्लास एवढं नाही केलं, पण जेवढे काही विद्यार्थी होते ते खूप छान होते सगळेजण, म्हणजे समजून पण घेतलं. आणि कारण मी पहिल्यांदाच टीच केलं होतं सगळ्यांना, त्यामुळे सगळ्यांनी समजून घेतलं. आता कुणाला कळलंय कुणाला नाही ते आता ते मी नाही सांगू शकणार कुणाला कळलंय कुणाला नाही. पार्लरवाल्यांना तर कळलंय, <laughs> मी परफेक्ट आहे म्हणल्यावर तुम्ही परफेक्टच होणार. अं, शिवण क्लासचं माझं म्हणजे एक अं, एक दीड वर्ष झाले माझं शिवण क्लास होऊन, त्यामुळे मी मी जे मला जेवढं येत होतं मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न पण केले. म्हणजे मला मी जे शिवते, मी पण कस्टमर करते, मी जे शिवते मला जे त्यात परफेक्ट वाटले मग मी माझं स्वतःचं पण सांगितलंय त्यांना आणि सरांनी जे आम्हाला शिकवले ते ते म्हणजे सगळंच शिकवलंय मी. आणि म्हणजे पुढे जाऊन यांना काय अडचण येऊ नये. बाकी काय दुसऱ्या कामात जर का दुसरं कस्टमर आलं, दुसरे काय तर डिझाईन येतात, वेगवेगळे डिझाईन येतात, असे त्यांना म्हणजे त्यांना हे पण सांगण्यात आलं की तुम्हाला कुठलं डिझाईन शिकायचं ते पण आणा, ते पण दाखवू आपण. म्हणजे त्यांनी जे स्वतः आणलेले, जे बाहेरून बघून आलेले ते पण इथे शिकवण्यात येईल असं हे म्हणजे हे सगळं सांगितलेलं होतं. म्हणजे आम्ही स्वतःचं पण सगळं सांगितलंय त्यांना. म्हणजे हे क्लास सोडून पुढे कुठे क्लास करू नये आणि पुढे पण कुठे ह्यांचा पैसा जाऊ नये, असा क्लास झालेला आहे असं मला वाटतंय. आणि तुमची इन्कम बऱ्यापैकी चांगलीच होईल <laughs> अशी मी तुम्हाला शुभेच्छा देते. बाकी काही नाही. Thank you.